आपण पाहताय prahaar TV, सत्यमेव व्रतम. आज सकाळी नागपूरवरून एक महिला माझ्याकडे आली होती. माझ्या घरी ती महिला ढसाढसा रडली. तिनं सांगितलेलं प्रकरण इतकं भयानक आहे की कदाचित देवेंद्र फडणवीस साहेबांनाही याची कल्पना नसेल. धनंजय मुंडेंनी दिलेल्या मानसिक त्रासामुळेच रंजनाताईंच्या पतीचा मृत्यू झालाय असा गंभीर आरोप खुद्द त्या महिलेनं केलाय. धनंजय मुंडे, तुझे बावीस पेक्षा जास्त प्रकरण माझ्याकडे आली आहेत, त्यामुळे आता शहाणा हो आणि माझ्या नादी लागू नकोस, अशा शब्दात मनोज जरांगे पाटलांनी धनंजय मुंडेंना इशारा दिला आहे. आज सकाळी नागपूरवरून रंजना प्रदीप नागपूरकर नावाची महिला माझ्याकडे आली होती. ती माझ्या घरी ढसाढसा रडली. तिनं सांगितलेलं प्रकरण इतकं भयानक आहे की देवेंद्र फडणवीस साहेबांनाही हे माहीत नसेल. विशेष म्हणजे या महिला फडणवीस यांच्या आई शोभाताई फडणवीस यांच्या घरातील नातेवाईक आहेत. धनंजय मुंडेंनी दिलेल्या टेन्शनमुळेच या महिलेच्या पतीचा मृत्यू झाला असा गंभीर आरोपही त्यांनी केलाय. तुझी लाभार्थी टोळी माझ्या विरोधात तू कशी लावलीयस आणि तू मला बदनाम करण्यासाठी काय कारस्थान करतोय हे मला चांगलं माहीत आहे. तू आमच्याच लोकांना घातपाताच्या सुपाऱ्या देऊन उचकवतोयस. आम्ही याची पूर्ण माहिती घेत आहोत. धन्या, तू इथून पुढे तरी माझ्या नादाला लागू नको. तुझे खूप प्रकरण माझ्याकडे आलेत. मी अद्याप गप्प आहे, पण मी जर मागे लागलो तर तुला तोंड दाखवायला जागा उरणार नाही. रक्तानं हात भरलेल्या लोकांना सरकार का सांभाळते? संतोष भैया देशमुख यांचा खून त्यांच्याच कार्यकर्त्यांनी केला, मग त्यांना मंत्रीपद देणार का? राष्ट्रवादीनं त्यांना मंत्रीपद दिलं तर त्यांचा पक्ष पूर्णपणे संपेल आणि भाजप तरी कशालाही बला आपल्या गळ्यात ओढवून घेईल. अशा लोकांमुळे माझा दिवस खराब होतो, म्हणूनच मी जास्त बोलत नाही. पण आता पाणी डोक्यावरून गेलंय. माझ्यावर केलेला प्रत्येक आरोप जर मी फौजदारी खटले दाखल केले तर माझ्या विरोधात बोलणाऱ्यांना जन्मभर जेलमध्ये सडावं लागेल. मी अद्याप कोणावर कारवाई केलेली नाही, पण माझ्या संयमाचा अंत पाहू नका.